नमस्कार. राज्यात कुठं पाऊस तर कुठं ढगाळ वातावरण पाहायला मिळत आहे. काही भागात जोरदार पाऊस कोसळताना दिसत आहे, तर काही ठिकाणी अद्याप लोक पावसाच्या प्रतीक्षेत आहेत. दरम्यान आजही राज्यात मुसळधार पाऊस पडण्याचा अंदाज हवामान विभागानं वर्तवलाय. हवामान विभागानं दिलेल्या माहितीनुसार आज काही भागात पावसाचा ऑरेंज अलर्ट जारी करण्यात आलाय, तर काही ठिकाणी येलो अलर्ट देण्यात आलाय. कोणत्या जिल्ह्यांना देला देण्यात आला येलो अलर्ट? हवामान विभागानं दिलेल्या माहितीनुसार आज राज्यातील सिंधुदुर्ग, कोल्हापूर आणि सातारा या तीन जिल्ह्यांना पावसाचा ऑरेंज अलर्ट जारी करण्यात आलाय. या भागात आज अतिमुसळधार पावसाचा इशारा देण्यात आलाय. त्याचबरोबर मुंबईसह ठाणे, पालघर, रायगड, रत्नागिरी, पुणे आणि नाशिक या जिल्ह्यांमध्ये पावसाचा येलो अलर्ट जारी करण्यात आलाय. तसेच विदर्भातील चंद्रपूर, गडचिरोली, भंडारा, गोंदिया, यवतमाळ आणि वर्धा या जिल्ह्यांमध्ये पावसाचा येलो अलर्ट जारी करण्यात आला आहे. सहा जुलै उद्यापासून ते दहा जुलैपर्यंत राज्याच्या विविध भागात जोरदार पाऊस कोसळणार आहे. या काळात पावसाची तीव्रता अधिक असल्यानं नागरिकांनी योग्य ती काळजी घ्यावी असं आवाहन देखील हवामान खात्याकडून करण्यात आलं आहे. नवीन अपडेट मिळवण्यासाठी आत्ता लगेच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.